विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत.
या बी.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर पहिल्यांदा तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, केळी व लाडू वाटप आमच्या दारामध्ये ठेवलेले आहे. अ, इथून जवळच नंदवाळ गाव आहे, त्यामध्ये अ, तिकडे दिंड्या वगैरे जातात आमच्या दारातून. तर अ, त्या दिंडीसाठी केळी व लाडू वाटप आम्ही ठेवलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. तर याही वर्षी आम्ही ते ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ आमचा संपूर्ण पहा.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. सर्व संत पाहताची होती दंग, आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे अठ्ठावीस विठू विटेवरी, युगे अठ्ठावीस विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरी.
रघुनंदन रघुनंदन भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. त्याची वाट पाये, त्याची वाट पाये रघुनंदन भाग्यवंत घरी, भजन पूजन भजन पूजन भाग्यवंत घरी.
ए जा, अभी क्या आलाय बघ, अभी क्या आलाय. या माऊली, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. आज सर्व संत पाहताची होती दंग आज सर्व संत. पाहताची होती दंग आज सर्व संत. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. धन्य झाले चंद्र युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. दर्शनास येथे जमती गरीब श्रीमंत. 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 पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट. पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट. एकताच वीट पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट. पाहुनिया पुंडलिकाची सेवा ती अलोट. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत. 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 कुठली ती होती माती कोण तो कुंभार. कुठली ती होती माती कोण तो कुंभार. घडविता कुठली ती होती माती कोण तो घडविता. कुठली ती होती माती कोण तो तिच्यामुळे पंढरपूर.
झाले कीर्तिवंत तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत विठ्ठलाच्या पायी तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्ता म्हणे मन पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्ता म्हणे मन माझे होई.